नमस्कार मित्रांनो, नूतन्स रीडिंगमध्ये आपले स्वागत आहे. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा. सदैव स्वतःविषयी विचार करणाऱ्या, अष्टोप्रहर स्वतःच्या पूजेत गुंग असणाऱ्या, रात्रंदिवस स्वतःच्या दृष्टीने साऱ्या जगाकडे पाहणाऱ्या, किंबहुना स्वतःपलीकडे जगच नाही असे मानणाऱ्या माणसाला हे कधीच समजत नसावे. बहिरा मनुष्याला जशी गाण्याची गोडी कळत नाही, आंधळ्याला जसे सृष्टीसौंदर्य आकृष्ट करू शकत नाही, तसेच हे आहे. स्वतःच्या पूजेत दंग असलेली माणसे नकळत मनाने आंधळी आणि हृदयाने बहिरी होतात. कुठल्याही गोष्टीतून आपल्या पूर्वग्रहांना पोषक असे जे असेल तेवढेच देवयानी शोधून काढी. आमच्या विवाहानंतरच्या पहिल्या नगर उत्सवातली गोष्ट. फार थाटामाटाने साजरा झाला तो. त्या उत्सवात पदोपदी नव्या महाराणींचे कौतुक झाले. दररोज रात्री नाना प्रकारे मनोरंजनाचे कार्यक्रम होत असत. ते पाहायला आम्ही दोघेही जात असू. पहिल्याच दिवशी माझे पणजोबा पुरुरवा यांच्या जीवनावरले नाटक झाले. मूळ कथा शृंगार आणि कारुण्य यांनी परिपूर्ण. त्यामुळे नाटकात प्रेक्षक रंगून गेले. पुरुरव्याचे काम करणारा नट जितका रुबाबदार तितकाच गाननिपुण व अभिनयकुशल होता. त्यामुळे कथेतल्या प्रत्येक प्रसंगाशी प्रेक्षक समरस झाले. उर्वशी काही अटींवर पुरुरव्यांकडे राहिलेली असते. त्या अटींचा नकळत त्यांच्या हातून भंग होतो. ती त्याला सोडून निघून जाते. तिच्या वियोगाने राजा वेडा होतो. तिचा शोध करीत तो रानोमाळ भटकू लागतो. शेवटी तो एका जलाशयाजवळ येतो. तिथे त्याला आपली प्रियतमा दिसते. आपल्याबरोबर परत येण्याविषयी राजा तिची परोपरीने मनधरणी करतो, पण तिची कठोरता भंग पावत नाही. शेवटी निराश होऊन तो आत्मघाताला प्रवृत्त होतो आणि म्हणतो, हे उर्वशी, तुझ्याबरोबर क्रीडा करणाऱ्या तुझ्या पतीचं हे शरीर या कड्यावरून खाली कोसळो किंवा इथंच ते जमिनीवर पडो आणि या अरण्यातील हिंस्र लांडगे ते फाडून खावोत. उर्वशी त्याला उत्तर देते, हे पुरुरवस, तू प्राणत्याग करू नकोस. या कड्यावरून उगीच उडी टाकू नकोस. अमंगल लांडगे तुझं शरीर न खावोत. राजा, एक गोष्ट लक्षात ठेव. स्त्रियांबरोबर चिरकाल स्नेह टिकणं शक्य नसतं, कारण त्यांची हृदयं लांडग्यांच्या हृदयांसारखी असतात. एवढे बोलून उर्वशी अदृश्य होते. ती उभी असते त्या जागेला राजा कवटाळतो आणि मूर्छित होतो. या शेवटच्या दृश्याने सारे प्रेक्षक हळहळले, चुकचुकले. स्त्रियांनासुद्धा उर्वशीचे शेवटचे वाक्य फार कठोर वाटले. काहींनी ते ऐकून माना खाली घातल्या. त्या वाक्याला टाळी पटली, ती केवळ एकट्या देवयानीकडून.
तिच्या टाळीचा आवाज होताच प्रेक्षक आपल्या करुण तंद्रीतून जागे झाले आणि महाराणीकडे टकमक पाहू लागले. देवयानी हसत विजयी मुद्रेने माझ्याकडे पाहत होती. त्या क्षणी या पिढीतली उर्वशी ती आहे आणि पुरुरवा मी आहे अशी एक विचित्र कल्पना माझ्या मनाला दंश करून गेली. त्या दंशाचा दाह, नको ती आठवण. दुसऱ्या दिवसाच्या कार्यक्रमात ऋग्वेदातील अगस्त्य लोपामुद्रा यांच्या संवादाच्या आधाराने तयार केलेला एक प्रवेश होता. अगस्त्य ब्राह्मण ऋषी, लोपामुद्रा क्षत्रिय राजकन्या. देवयानीला मी विहिरीतून काढले तेव्हा तिने लोपामुद्रेचा उल्लेख केला होता, म्हणून मी थट्टेने तिला म्हणालो, या प्रवेशात अगस्त्याची भूमिका मी आणि लोपामुद्रेची भूमिका तू करायला हवी होतीस. नाट्यप्रवेश सुरू झाला. विवाहित असूनही अगस्त्याने दीर्घकाळ ब्रह्मचर्य व्रत पाळले होते, पण आता त्याला लोपामुद्रेपासून शरीरसुख हवे होते. तो तिला म्हणत होता, दररोज उगवणारी उषा नव्या दिवसाला येऊन या जगात प्रवेश करते, पण तो प्रत्येक दिवस तुला आणि मला म्हातारपणाकडे ओढून नेत आहे. वृद्धपणी माणसाची सारी इंद्रिय विकल होतात, त्याच्या शरीराचं सौंदर्य कोमेजून जातं. प्रिये लोपामुद्रे, हे कटू सत्य उघड उघड दिसत असताना तू आणि मी यापुढं परस्परांपासून दूर राहण्यात काय अर्थ आहे? अशा प्रकारच्या आचरणात कोणतं शहाणपण आहे? त्यात कसलं सुख आहे? त्यांच्या या बोलण्यावर लोपामुद्रा शंका घेते. तिचे समाधान करण्याकरिता अगस्त्य म्हणतो, पतीपत्नीच्या समागम सुखात अनुचित असं काही नाही. हे सुख एवढं निषिद्ध असतं तर आदिशक्तीनं स्त्री आणि पुरुष ही निरनिराळी कशाला निर्माण केली असती? तरी लोपामुद्रा त्याला अलिंगन देत नाही. मग अगस्त्य आपले सर्व शरीर कसे काममय झाले आहे, एखाद्या महानदाला बांध घालून कुणी कितीही अडवले तरी तो ते सारे फोडून जसा बाहेर पडतो तशी आपली स्थिती कशी झाली आहे हे तिला सांगतो. शेवटी लोपामुद्रा त्यांच्या स्कंधावर मस्तक ठेवते आणि एवढेच म्हणते, पुरुष बोलून दाखवितात, बायका बोलून दाखवीत नाहीत, पण दोघांनाही एकाच सुखाची ओढ असते. या नाट्यप्रवेशाने प्रेक्षकांनी मोठ्या रसिकतेने, क्वचित रंगेलपणानेसुद्धा स्वागत केले. पण देवयानी मात्र या प्रवेशावर रुष्ट झाली. ती मला म्हणाली, ही लोपामुद्रा महामूर्ख आहे. कालच्या उर्वशीसारखं काहीतरी उत्तर या दाढीवाल्याला द्यायला हवं होतं तिनं.
तिसऱ्या दिवशीच्या कार्यक्रमात मात्र ती रंगून गेली. एक राजा शत्रूचा रहस्यभेद करण्याकरिता नर्तिकेचे सोंग घेऊन जातो आणि यश मिळवून परत येतो, असे ते कथानक होते. ती भूमिका एका कुशल नर्तकीनेच केली होती. पण ती पाहता पाहता देवयानी मला म्हणाली, या राजाला नर्तिकेचं सोंग कसं साजून दिसतं. तुम्हाला कसलं सोंग शोभेल याचा विचार करतेय मी मघापासून. थोडा वेळ विचारमग्न होऊन ती म्हणाली, तुम्ही ऋषी फार चांगले दिसाल. जटा आणि दाढी लावली, गळ्यात रुद्राक्षांच्या माळा आणि पायात खडावा घातल्या, हातात कमंडलू आणि काखेत मृगाजीन दिलं की मी सुद्धा फसेन तुमचं सोंग पाहून. एवढे बोलून ती खो खो हसू लागली. रंगभूमीवर नर्तिकेचे शेवटचे नृत्य चालले होते. ते अत्यंत प्रेक्षणीय होते. पण त्यात हसण्यासारखे काय आहे ते एकाही प्रेक्षकाला कळेना. मी तिला गप्प बसायला सुचविले. तिने आपले हसणे थांबविले. तिच्या थट्टेची परतफेड करण्याकरिता मी तिला म्हणालो, लहानपणी वचन दिलंय मी आईला. कसलं? मी कधीही संन्यासी होणार नाही असं. बरंय, बघू कसे होत नाही ते. म्हणजे? माझ्याकडे पाहून ती पुन्हा मोठ्याने हसू लागली. उत्तरेकडच्या सीमेवर दस्यूंचा त्रास अधिक होत आहे अशा वार्ता घेऊन दूत येऊ लागले. मध्यंतरी बाबांच्या पराक्रमामुळे, विशेषतः त्यांनी केलेल्या इंद्राच्या पराभवामुळे असल्या सर्व वन्यजाती आमच्या राज्यावर कुठल्याही प्रकारचे आक्रमण न करता काळ कंठू लागल्या होत्या. पुन्हा बाबांसारखा दरारा निर्माण केल्याशिवाय हा उपक्रम थांबणार नाही असे माझ्या मनाने घेतले. मी स्वतः सैन्य घेऊन त्या सीमेवर जायचे ठरविले. माझ्या प्रयाणाचा मुहूर्त निश्चित झाला. एकेका दिवसाने तो जवळ येऊ लागला. माझ्या वियोगाच्या कल्पनेने देवयानी व्याकुळ होईल असे मला वाटले होते. पण प्रयाणाच्या आदल्या रात्रीसुद्धा ती शांत होती. तिला सोडून जाणं मोठं जीवावर येतंय माझ्या, असं मी म्हणालो. तेव्हा ती हसत थट्टेच्या स्वरात उद्गारली, तुम्ही अश्वमेधाच्या घोड्याबरोबर खरोखरच गेला होता ना? का आपले कुठल्या जवळच्या खेड्यात जाऊन बसला होता आणि घोडा परत आला तेव्हा त्याच्याबरोबर दिग्विजयी म्हणून मिरवीत परत राजधानीत आला? तिचे हे बोलणे मला फार झोंबले. थट्टेलासुद्धा काही काळवेळ असतो की नाही? देवयानीने युद्ध पाहिले नसेल, त्याच्या भीषणतेची तिला कल्पना नसेल. पण मी तिच्यापासून दूर जात आहे, कदाचित युद्धात मी जखमी होईल, या जाणीवेने तिच्या डोळ्यात अश्रू उभे राहायला हवे होते. आपल्यासाठी दुसऱ्याच्या डोळ्यात अश्रू आलेले पाहण्यात अपूर्व आनंद असतो. नुसता आनंदच नाही, मोठा धीर असतो त्या अश्रूत. पण ते अश्रू देवयानीने मला दिले नाहीत, कधीही दिले नाही.
अरुणोदय झाला. मी आईला अभिवादन करून तिचा आशीर्वाद घेतला. देवयानीने मला ओवाळून निरोप द्यायचा एवढेच राहिले होते. शर्मिष्ठा ओवाळणीचे तबक घेऊन आली. देवयानी ते हातात घेण्याकरिता पुढे झाली. इतक्यात एक दासी लगबगीने आत आली आणि देवयानीला म्हणाली, बाहेर एक दूत आला आहे. दूत? कुणाचा? वृषपर्वा महाराजांचा, महर्षी शुक्राचार्यांचं पत्र घेऊन. बाबाचं पत्र? म्हणजे त्याची प्रकृती बरी आहे ना? देवयानी बाहेर जाऊ लागली. पुरोहित महाराणी मुहूर्त असे काहीतरी चाचरत पुटपुटले. तिला ते ऐकू गेले की नाही कुणास ठाऊक. ती घाईघाईने महालाबाहेर गेली. मुहूर्तवेळ टळून चालली म्हणून पुरोहित गडबड करू लागले. शेवटी आईने शर्मिष्ठेला मला ओवाळायला सांगितले. तिने मला कुंकुम तिलक लावला. शर्मिष्ठेचा तो पहिला स्पर्श. माणसांचे स्वभाव त्यांच्या ओझरत्या स्पर्शातून सुद्धा प्रकट होतात का? देवयानी निःसंशय शर्मिष्ठेहून सुंदर होती. पण तिच्या स्पर्शाने नेहमीच मला पाषाणमूर्तीचे स्मरण होई. शर्मिष्ठेच्या या स्पर्शाने एकदम पुष्पलतेची आठवण झाली मला. मला ओवाळून माझ्या मस्तकावर अक्षदा टाकताना ऐकू येईल न येईल अशा स्वरात ती म्हणाली, सांभाळून राहावं हं. त्या तीन शब्दांनी माझे तप्त हृदय शांत झाले. मी शर्मिष्ठेकडे पाहिले. तिच्या डोळ्यात अश्रुबिंदू तरळत होते. जे देवयानीने मला दिले नव्हते ते शर्मिष्ठा मला देत होती. देवयानी एखाद्या लहान मुलासारखी वडिलांचे पत्र घेऊन नाचतच आत आली. मुहूर्त टळून जात आहे म्हणून पुरोहित कुरकुर करीतच होते. पण त्यांच्याकडे लक्ष होते कुणाचे? माझ्या कपाळावरला कुमकुम तिलक पाहून देवयानी उद्गारली, अगं बाई, मी तशीच गेले होय ना न ओवाळता? लगेच ती आईकडे वळली आणि म्हणाली, सासूबाई, महाराज निश्चित विजयी होऊन येणार हं. नेमका याच वेळी बाबांचा आशीर्वाद मिळालाय यांना. तिने ते पत्र वाचण्याकरिता माझ्या हातात दिले. मी ते वाचू लागलो. तुझं क्षेमकुशल कळून आनंद झाला. आता तपश्चर्येला बसायला मी मोकळा झालो. नातवाचं तोंड पाहून मग पुरश्चरणाला प्रारंभ करावा असं माझ्या मनात अनेकदा आलं नाही असं नाही, पण. तू गेल्यावर आश्रम कसा खायला येतोय मला. इथं मनोभावानं माझी सेवा करणारे शिष्य आहेत. डोळ्यात तेल घालून माझी काळजी करणारा वृषपर्वा आहे. बाह्यतः सर्व दृष्टीने मी सुखी आहे. मला काही काही कमी नाही. पण काहीतरी कमी आहे अशी हुरहुर मात्र मनाला एकसारखी वाटते. सासरी जाणाऱ्या कन्येच्या प्रत्येक पित्याची अशीच अवस्था होते काय कुणाला ठाऊक. तू माझी एकुलती एक मुलगी आहेस. कदाचित त्यामुळं मी असा अस्वस्थ होत असेन. पण तुझ्या आवडत्या कुंजातली वेल फुललेली पाहून मनात येतं, देवयानी इथं असती तर किती तत्परतेनं ही फुलं माझ्या पूजेसाठी तिनं खुडली असती.
तू माझ्याकरिता मुद्दाम तयार करून घेतलेल्या मृगजीवावर बसलो म्हणजे मला थोडं बरं वाटतं. तुझे पैंजण इथंच आश्रमातल्या कोपऱ्यात पडून राहिले आहेत. कुणीतरी शिष्यानं झाडलोट करताना ते इकडून तिकडं ठेवले की क्षणभर ते छुमछुमतात. मग माझ्या मनात येतं, ते मला हळूच विचारताहेत, आमची धनीण केव्हा येणार? अशा मनस्थितीत कालक्षेप करीत राहण्यापेक्षा तपश्चर्येला बसावं असं माझ्या मनानं घेतलं आहे. संजीवनी विद्येचं संरक्षण माझ्या हातून व्हावं तसं झालं नाही म्हणून माझ्यावर भगवान शंकर कोपले असतील. कदाचित पूर्वीपेक्षा अधिक उग्र तप करावं लागेल. पण तुझा पिता एखादी अपूर्व विद्या संपादन केल्याशिवाय आपल्या तपश्चर्येची सांगता करणार नाही याबद्दल तू निश्चिंत आहेस. आपल्या पित्यानं उगीच हा देहदंड करून घेऊ नये असं तुझ्या मनात येईल. पण देवयानी, हे जग शक्तीचं आहे अशी अपूर्व शक्ती मी मिळविली होती. माझ्या दुर्दैवानं, दुर्दैवानं कसली, दारूच्या आसक्तीपायी ती मी गमावली. पण अशी एखादी अलौकिक शक्ती संपादन करून जगावर स्वामित्व गाजवीत मानानं जगणं निराळं आणि कुठलीही शक्ती जवळ नसल्यामुळे दुर्बलाचं आणि प्रवाहपतिताचं क्षुद्र आयुष्य कंठणं निराळं. पहिलं खरं जीवन आहे, दुसरं जिवंतपणीच माणसाला येणारं मरण आहे. मृत्यूनंतर आदिशक्तीनं मला आकाशात जागा द्यायचं ठरविलं तर मी तिला म्हणेन, इतर सर्व ग्रहांपेक्षा अधिक तेजपुंज स्वरूपात तू मला इथं ठेवणार असशील तरच मी गगनमंडळात राहीन. तसं होणार नसेल तर कुठल्यातरी मिणमिणणाऱ्या ताऱ्याच्या रूपानं तिथं राहायची माझी इच्छा नाही. त्यापेक्षा मी पृथ्वीवर सर्वश्रेष्ठ पाषाण होईल. मी तपश्चर्येची घाई का करीत आहे हे यावरून तुझ्या ध्यानात येईल. हे पत्र हाती पडताच तू निघालीस तर गुहाप्रवेशापूर्वी तुझी माझी भेट होईल. पहिल्या वर्षी 3-3 महिन्यांनी आणि दुसऱ्या वर्षी 6-6 महिन्यांनी मी लोकांना दर्शन देण्याकरिता एक दिवस बाहेर येईन. नंतर तपसिद्धीपर्यंत मी एकांतात राहीन आणि मौनव्रत धारण करीन. मी पुढं इतरांना दर्शन द्यावं की नाही हे भगवान शंकरांच्या इच्छेवर अवलंबून राहील. तुझ्या भेटीची मी आतुरतेने वाट पाहत आहे. राजकाजातून तुझ्या पतिराजांना मोकळीक असणं शक्य असल्यास त्यांनाही घेऊन ये. त्यांना अनेक उत्तम आशीर्वाद. पत्र वाचून होताच मी वर पाहिले. शर्मिष्ठा किती उत्सुकतेने माझ्याकडे पाहत होती. शुक्राचार्यांनी आपल्याविषयी पत्रात काहीतरी लिहिले असेल, निदान आशीर्वादापुरती तरी आपली आठवण काढली असेल अशी आशा तिच्या मनात निर्माण झाली असावी.
असे काही पत्रात असले तर मी लगेच ते तिला सांगेन अशी तिची खात्री होती. मी काही बोलत नाही हे पाहून तिची मोठी निराशा झाली. तिचे भावपूर्ण आणि कारुण्याने भरलेले डोळे जणू काही मला विचारीत होते. मी दासी आहे हे मला ठाऊक आहे, पण मीसुद्धा एक मुलगी आहे. आपल्या आईबापाचं क्षेमकुशल कळावं अशी हुरहुर मलाही लागून राहिली आहे. इतके दिवस झाले पण बाबांनी एकदासुद्धा माझी विचारपूस केली नाही. देवयानीची प्रत्येक पंधरवड्याला आपल्या वडिलांना पत्रं जातात. त्या पत्रांबरोबर कदाचित माझं पत्र जाऊ शकलं असतं, पण मी बाबांना काय लिहू? दासी झालेली तुमची मुलगी फार सुखी आहे म्हणून? की? असे काहीतरी मनात येऊन मी एक दीर्घ निश्वास टाकला. तो ऐकून देवयानी म्हणाली, इतकं काही वाईट वाटून घेऊ नये महाराजांनी. मी नुसतं बाबांचं दर्शन घेऊन परत येणार आहे. तिथं अधिक दिवस मी राहणार नाही काही. बायका माहेरी गेल्या तरी त्यांचा जीव सासरीच गुंतून राहतो. राजवाड्यातून बाहेर पडण्याचा मुहूर्त टळून गेला म्हणून पुरोहित चडफडत होते, पण त्याच्याकडं लक्ष न देता देवयानी म्हणाली, मोठमोठ्या ऋषीमुनींना आजच बोलाव पाठवा. म्हणजे मी आश्चर्यानं विचारलं, ते कशाला? मी बाबांना भेटून परत आल्यावर त्यांच्या अभीष्ट चिंतनाकरिता एक यज्ञ करावा म्हणते. तोपर्यंत महाराजांचंही परत येणं होईल. मी हसत म्हटलं, दस्यूंचा उपद्रव थांबवण्याकरिता जातोय मी, त्यांच्या स्वागताचा स्वीकार करायला नाही. कदाचित महिनाभरात मी परत येईन, कदाचित. ते काही नाही, आपण मुद्दाम परत इथं येऊन यज्ञ पाहून जावं. मी तिला विरोध करण्याच्या विचारात होतो. इतक्यात आईच तिच्या सहाय्याला धावून आली. वार्धक्यामुळे असेल किंवा देवयानीने तिचा अधिकार संपुष्टात आणल्यामुळे असेल, अलीकडे ती पारमार्थिक गोष्टींकडे अधिक वळू लागली होती. यज्ञाच्या निमित्ताने मोठमोठ्या ऋषीमुनींचे इथे येणे घडेल, याचे दर्शन आपल्याला होईल, त्यांच्या प्रवचनांनी मनाला शांती मिळेल, अशा आशेने तिने देवयानीची कल्पना उचलून धरली. मी मुकाट्याने देवयानीच्या कल्पनेला मान्यता दिली. ती मला म्हणाली, यज्ञाची सारी व्यवस्था करूनच जाते मी. निदान 50 तरी प्रमुख ऋषी यावेत असं करते. कचदेवांनाही बोलवावं. कच? मी गोंधळलो. कचाविषयी हिला एवढे अगत्य का वाटते? त्या पहिल्या रात्री कचाला दारूचा अतिशय तिटकारा आहे असे देवयानीने मोठ्या ऐटीने मला सांगितले. उठल्या सुटल्या ती आपल्या बापाच्या श्रेष्ठपणाचा आधार घेते, त्याच्या तपाचा मोठेपणा मिरवते, ते कळण्याजोगे आहे. पण कचाचे हिच्या मनावर इतके वर्चस्व का असावे? तो शुक्राचार्यांच्या आश्रमात संजीवनीच्या प्राप्तीसाठी पुष्कळ दिवस होता, त्यावेळी या दोघांचे संबंध कुठल्या प्रकारचे होते?
या दोघांमध्ये प्रणयभावना निर्माण झाली असेल काय? का त्या भावनेचे स्वरूप निराळेच होते? एकदा देवयानी झोपेत फुलाविषयी काही तुटक तुटक बोलली होती. त्या शब्दांचा अर्थ त्यावेळी मला कळत नव्हता. एका क्षणार्धात स्पष्ट झाला तो आता. कचाशीच बोलत असावी ती स्वप्नात. आश्रमात असताना कच तिच्यासाठी फुले वेचून आणीत असेल. ती फुले त्याने आपल्या केसात गुंफावीत अशी तिची इच्छा. ही इच्छा तर उघड प्रणयिनीची आहे, साध्या मैत्रिणीची नाही ती. छे, कचाला या यज्ञासाठी इथे बोलावण्यात अर्थ नाही. शर्मिष्ठेकडे माझी दृष्टी गेली. तिची कोमेजलेली मुद्रा कचाच्या उल्लेखाने प्रफुल्लित झाली होती. कचानं मला प्रेम करायला शिकवलं असं तिनं मला सांगितलं होतं. त्याचा अर्थ काय होता? तो काही असो. तो आला, त्याची आणि शर्मिष्ठेची गाठभेट झाली तर एखाद्या कैद्यासारखे आयुष्य कंठणाऱ्या या दुर्दैवी तरुणीला थोडे तरी सुख वाटेल. मी देवयानीला म्हणालो. अमात्यांच्या सल्ल्यानं सर्व प्रमुख ऋषींना आमंत्रण पाठव तू. मात्र त्यात अंगिरस ऋषींचं नाव अवश्य असू दे.